रामकृष्ण हरी मंडळी, चला सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आणि पंधरा जुलै एक नवीन यूट्यूबचा अपडेट येणार आहे, तर त्याविषयी मी आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. आणि मी असा व्हिडिओ फर्स्ट टाईम बनवत आहे आणि व्हिडिओ कोणता जरी असेल तरी मी त्या क्रिएटरच्या भाषेत नाही तर माझ्या सविस्तर आणि माझ्या शेतकरी आपल्या माझ्या खेड्यातल्या ग्रामीण भागात तुमच्यासोबत शेअर करत असते. आणि हा व्हिडिओसुद्धा तसाच आहे, कारण की मी तुम्हाला माहिती कारण माझे जे सबस्क्रायबर आहे, जी यूट्यूब फॅमिली आहे ती बरीचशी ग्रामीण भागातून आणि त्यांना माझी भाषा समजेल अशी आहे. तर त्याच्यामुळे कसं आहे ना, आता बरेच जण म्हणतील की म्हणजे बरेच जण काय होतं माहिती आहे का, यूट्यूबचं नवीन अपडेट आणि चॅनल डिमॉनिटाईज म्हणजे अगोदर तर लगेच घाबरून जातात, अरे मी तर व्हिडिओ रिमिक्स केला आहे, आता रिमिक्स व्हिडिओ आहे म्हटल्याच्या नंतर तर माझ्या चॅनल आता डिमॉनिटाईज होईल का, असे बरेचसे प्रश्न असतात. कोणाचं म्हणणं असतं की मी तर चेहरा दाखवला नाही, व्हॉईस माझा आहे, तर असं काही नाही आहे. हे बघा, इथं जेवढी जास्त तुम्ही मेहनत घेताल तेवढंच फळ भेटेल, कारण आपल्या शेतातल्यासारखं आपण जर कपाशी लावली, पाऊस आला तर ती उगवूनच येणार आहे. पाऊस थोडी विचार करतो की गवत येणार आहे की कपाशी येणार आहे. त्याचप्रमाणे तुम्ही व्हिडिओ टाकले तर त्याला व्ह्यूज येणारच आहे, कारण की समोरचा व्ह्यूज जे येतात ते काही बघत नाही, हे नेमकं व्ह्यू व्हिडिओ स्वतःचे आहे की यांनी दुसऱ्याचे उचलून टाकले. ज्याप्रमाणे आपल्या शेतातले पीक उगवते त्याप्रमाणे ते प्रत्येक व्हिडिओला व्ह्यूज येतात. पण मग आता इथं यूट्यूब ठरवेल की यूट्यूब असं ठरवेल की कोणत्याला पेमेंट द्यायचं आणि कोणत्याला नाही, कारण की आपल्या शेतामध्ये जर आपण गवत वाढवलं तर ते थोडी कोणी घेणार आहे, इथं पिकालाच भाव आहे. त्याप्रमाणे आपल्या यूट्यूब चॅनलवर सुद्धा जे रिअल कंटेंट आहे त्यालाच इथून पुढं पेमेंट येणार आहे आणि तेच व्हिडिओ मॉनिटाईज होणार आहे. उदाहरणार्थ बऱ्याच जण काय म्हणतात माहिती आहे का, आता माझेसुद्धा काही व्हिडिओ आहे की मी काय सुरुवातीला असे फेस टू फेस व्हिडिओ बनवायचे आणि नंतर आता मी एक थंबनेल बनवते आणि त्या थंबनेललाच व्हॉईस टाकते. तर बरेच भक्ती जे असे गवळणी वगैरे टाकतायत, थंबनेल टाकतायत आणि स्वतःचा आवाज टाकतात, त्यांना असा प्रश्न पडला की अरे आता मी पण कुठं चेहरा नाही दाखवला, मग माझं चॅनल पण डिमॉनिटाईज डिमॉनिटाईज होईल का? पण तसं नाही आहे. हे बघा, आता हे कपाशीचं शेत आहे, मी जर इथं बोर्ड लावला की हे कपाशीचं शेत आहे आणि जर मध्ये गेले आणि जर तुरी असल्या तर काय उपयोग. तसं आहे बघा, मी जर थंबनेल तेच टाकलं, टायटल तेच टाकलं आणि व्हिडिओ पण तोच असेल तर मग काही प्रॉब्लेम नाही. आपण बॉक्सवर वेगळं लिहायचं आणि आतमध्ये म्हणजे थंबनेलवर वेगळं टाकायचं आणि मध्ये व्हिडिओ दुसराच काहीतरी असायचा, कारण की ज्या ज्याला व्ह्यूज येत आहेत, आता मी या व्हिडिओला काय अपडे काय देईल पंधरा जुलै अपडेट, आणि मी जर व्हिडिओ फक्त शेती रिलेटेडच बनवला तर तो व्हिडिओ यूट्यूब स्वीकारणार नाही आहे. कारण की असं आहे, आता जे टायटलमध्ये असेल तेच तुमच्या व्हिडिओमध्ये पण असायला पाहिजे, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण असायला पाहिजे.
तर त्या व्हिडिओचा उपयोग आहे. कारण की कसं आहे ना, मी प्रत्येक व्हिडिओ माझ्या भाषेत समजावून सांग खूप समजावून सांगण्याचा प्रयत्न करते. आता बरेच जण काय म्हणतायत की मी व्हिडिओ बनवते तर व्हॉइस दुसऱ्याचा घेतलाय तर काही प्रॉब्लेम नाही का? हो, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण बरेच जण काय करतायत माहिती आहे का, जर एक व्हिडिओ टाकलाय, आता सध्याला व्हायरल जर एखादी रील व्हायरल गेली तर बरेच यूट्यूबवर क्रिएटर काय करतात माहिती आहे का, त्यालाच रिमिक्स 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 सारखे तेच व्हिडिओ घेत आहेत. तर मग त्याला रियूज कंटेंट येतात का? तर कसं आहे ना, सहसा रियूज कंटेंट येत नाही. पण मी ह्या शेतात खुरपताना एक व्हिडिओ घेतला आणि तोच व्हिडिओ घेऊन आणि तेच रिमिक्स सारखं सारखं तेच टाकलं तर रियूज कंटेंट येतं. आणि यूट्यूबचं कोणतं जरी काही जरी प्रॉब्लेम झाला तर ते सुरुवातीला आपल्याला एक मेल पाठवतात. पण बऱ्याच जणांना काय होतं माहिती आहे का, तो मेल पण लक्ष देत नाही, तो मेलकडे अजिबात लक्ष देत लक्ष देत नाही. नंतर दुसरा मेल येतो, नंतर तिसऱ्या मेलमध्ये आपल्याला तो प्रॉब्लेम येतो. पण जर सगळे जर सगळं जर व्यवस्थित लक्ष जर करत गेलं ना तर सगळं व्यवस्थित होतं. शेतकरी भाषेत सांगितलं सांगायचं म्हटलं म्हणजे आपल्या पिकाला जर थोडासा मावा पडला आणि आपण लक्ष केलं तर ठीक आहे, जर त्याला लक्ष जर नाही केलं तर ते पीक मग आपल्या हाताच्या बाहेर जातं. त्याच्यामुळे कसं आहे ना, थोडक्यात थोडक्यात लक्ष राहू द्या. आणि ज्यांचे चॅनल जे E I A I video असतात, म्हणजे बरेच जण काय करतात माहिती आहे का, सोशल मीडियावरूनच डायरेक्ट व्हिडिओ उचलतात. कोणी कोणी असे आहे बघा, डायरेक्ट आवाज टाकतात आणि ते लगेच गुगलवरून बोलून व्हिडिओ येतात. ते ए I video तुम्ही सर्च करून बघा, त्या प्रकारचे ए I video जर असेल तर चॅनलवर ठेवूच नका होता होईपर्यंत, कारण की त्याच्यामुळे सुद्धा चॅनल डिमॉनिटाईज होऊ शकते. आणि जर कोणाचे नवीन चॅनल असेल तर त्यांनी प्रयत्न करा की फक्त स्वतःचे फेस दाखवूनच व्हिडिओ बनवता. आणि हो, मी सकाळी सांगत होते की ते भक्ती व्हिडिओ जर मी गवळणी भजन टाकतायत तर मग तिथं माझा फेस नाही आहे, तर आवाज जर माझाच आहे आणि आवाज माझा असून आणि मी काही शॉर्ट व्हिडिओ माझ्या आवाजात टाकलेले आहे, त्याच्यामुळे तुम्ही जर भक्ती व्हिडिओ बनवत असाल आणि एक थंबनेल टाकून आणि स्वतःचा आवाज वापरत असेल तर तुमच्या चॅनलवर कुठंतरी एक तरी तुमच्या स्वतःच्या आवाजातील व्हिडिओ यूट्यूबला सापडला पाहिजे. एवढी मी माहिती माझ्या हिशो हिशोबाने तुम्हाला सांगितली, तर धन्यवाद. आणि जर माझ्याकडून काही चूक झाली असेल आणि जर तुम्हाला याच्या व्यतिरिक्त अजून जर काही माहिती पाहिजे असेल तर नक्की कमेंट करा, मी अजूनही माहिती तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल. कारण की मला क्रिएटरच्या भाषेत एवढी माहिती नाही देता येत, मी आपल्या माझ्या शेतकरी भाषेतच अशीच माहिती सांगेल. धन्यवाद.